3 महिन्याला जनता दरबार घेऊन सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, सर्वांगीण विकासासाठी कार्यरत राहणार: आमदार रमेशआप्पा कराड. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या पावलावर पाऊल ठेवून आजपर्यंत चालण्याचा, गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. रेणापूर तालुक्याने मला भरभरून यश दिले आहे. या तालुक्याचे उपकार मी आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. दर 3 महिन्याला प्रत्येक तालुक्याला जनता दरबार घेऊन सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, सर्वांगीण विकासासाठी कार्यरत राहणार, अशी ग्वाही तळणी येथील आभार सभेत बोलताना लातूर ग्रामीणचे आमदार रमेशआप्पा कराड यांनी दिली. सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक सिद्धेश्वरप्पा कनेरे हे होते. या प्रसंगी शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख शिंदेगट ॲडव्होकेट बळवंतराव जाधव, भाजपा युवा नेते ऋषिकेश दादा कराड, विक्रमकाका शिंदे, भागवत सोट, पंचायत राज सेलचे नवनाथ भोसले, पद्माकर चिंचोलकर, अनिल भिसे, सतीश अंबेकर, शरद दरेकर, दशरथ सरवदे, कुलदीप सूर्यवंशी, अभिषेक अखनगिरे, वसंत करमुडे, भास्कर लहाने, सुंदर घुले, रविकांत औसेकर, प्रताप पाटील, व्यंकटराव अनामे, गणेश तुरुप, श्रीकृष्ण जाधव, लक्ष्मणराव यादव, ओम चव्हाण, माधव घुले यांच्यासह इतर अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात स्वर्गीय मुंडेसाहेब यांच्यासोबत काम केलेल्या 21 कार्यकर्त्यांचा यथोचित सत्कार करून सन्मान करण्यात आला. प्रारंभी तळणी येथील महिला भजनी मंडळांनी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात आमदार रमेशआप्पा कराड यांचे स्वागत केले. सभेला भाजपा कार्यकर्त्यांसह मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीत एकाच घरात सत्ता राबवणारे काँग्रेसचे देशमुख एका बाजूला आणि सर्वांना सोबत घेऊन काम करणारे रमेशआप्पा दुसऱ्या बाजूला. या परिस्थितीत काँग्रेसची शक्तीपोटी कामाला आली नाही तर आप्पांचे टाळमृदंग कामाला आले, असे ॲडव्होकेट बळवंतराव जाधव म्हणाले. स्वतःला सहकार महर्षी समजणाऱ्यांनी मोजक्या मतांची निवडणूक लढवण्याऐवजी जिल्हा परिषदेच्या कुठल्याही मतदारसंघातून माझ्याविरुद्ध निवडणूक लढवावी, असे जाहीर आवाहन बळवंत जाधव यांनी केले. प्रारंभी नवनाथ भोसले, अभिषेक अखनगिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी प्रदीप कुलकर्णी, भाऊसाहेब गुळबिले, संपत कराड, मीनाताई मोटाडे, प्रेमला वाघमारे, ललिता कांबळे, शीला आचार्य, मनीषा मुंडे, अंबादास राठोड, सूर्यकांत मोटेगावकर, गोपाळ शेंडगे, अनिल एलगट्टे, अच्युत काळे, अच्युत कातळे, दत्ता सरवदे, उत्तम चव्हाण, गेटूअप्पा हलकुडे, विजय चव्हाण, बसवराज गुरफळे, महेश गाडे, उज्ज्वल कांबळे, अंगद कातळे, वैजनाथ लहाने, मारुती गालफाडे, रमाकांत फुलारी, दिलीप अकनगिरे, सुनील बुड्डे, शिवाजी जाधव, मुस्तफा तसेवाले, दगडू गिरी, उद्धव सूर्यवंशी, प्रभाकर चव्हाण, पांडुरंग यशवंत, महादेव उगिले, रामचंद्र शिंदे, सचिन आगळे, दत्ता भंडारे, संजय डोंगरे, विलास नागरगोजे, पांडुरंग कलुरे, गोविंद नरहारे, आकाश चव्हाण, बालाजी बरुरे, दिलीप बरुरे, सुरेश बुड्डे, अजय आरदवाड, गंगाधर साळुंके, बाबुराव कस्तुरे, बालाजी केंद्रे, दत्ता मुंडे यांच्यासह रेणापूर, पानगाव, खरोळा आणि परिसरातील भाजप व महायुतीच्या कार्यकर्त्यांसह मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra न्यूजसाठी सुधाकर फुले, लातूर.